नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरीसाठी जी सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 9 पाहिली होती, त्याच्यामध्ये आपण मराठी आणि गणितचे प्रश्न सोडवलेले होते. आज आपण बुद्धिमत्ता आणि इंग्रजीचे प्रश्न सोडवणार आहोत. तर याच्या अगोदरचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा. आणि 2023 सालची जी प्रश्नपत्रिका आहे ती कशी होती हे सुद्धा मी प्रत्यक्ष एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, ते सुद्धा पहा, म्हणजे प्रत्यक्ष पेपर तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडवणार आहोत. पहा, खालील शब्द वर्णानुक्रमे लिहिल्यास दुसऱ्या क्रमांकावर कोणता शब्द येईल? वर्णानुक्रमे म्हणजे ABCD प्रमाणे. तर पहा, E C B A D. आता सुरुवातीला कोणता येईल? एचा शब्द येईल, त्याच्यानंतर बीचा शब्द येईल. आपल्याला विचारले काय दुसऱ्या क्रमांकावर कोणता येईल, म्हणजे BAT bat हा येईल दुसऱ्या क्रमांकाचा शब्द. पर्याय क्रमांक 4चा गोल तुम्ही 41च्या प्रश्नासाठी रंगवायचा आहे. खालील चित्राचे वर्णन करणारा योग्य शब्द शोधा. काय दिसते आपल्याला? हसणारे चेहरे दिसतात. स्लीप म्हणजे झोपणे, प्ले म्हणजे खेळणे, स्माईल म्हणजे हसणे, सॅड म्हणजे दुःखित. स्माईल म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. पुढे जाऊया. खालीलपैकी योग्य पद्धतीने लिहिलेले अक्षर कोणते? आता पहा, पहिलेच पर्याय चेक करताना कळते डी आपण असाच लिहितो, बी आपण असा लिहितो, वरून या पद्धतीने वरून खाली रेष घेतो, इकडे मात्र बाणाचं टोक वरती दाखवलेलं आहे. तर ही बाणाची टोकं पाहून योग्य पद्धतीने अक्षर आपण जसं लिहितो तसंच इथे निवडायचं आहे. पुढे पहा, खाली काही पाळीव प्राण्यांची नावे दिली आहेत. या पाळीव प्राण्यांच्या यादीत बसणारा शब्द शोधा. Dog, horse, cat, ox. Cow सापडला आपल्याला पहिल्याच पर्यायात. काऊ म्हणजे गाय, गाय पाळतात. टायगर म्हणजे वाघ, वाघ पाळता येत नाही. एलिफंट हत्ती, लायन सिंह. तर हे जंगली प्राणी आहेत, म्हणजे पाळीव प्राणी कोणता आहे? काऊ. पहिल्या पर्याय क्रमांक 1. पहिल्याच पर्यायामध्ये जर आपल्याला उत्तर मिळालं तर बाकीचे पर्याय तपासत नाही बसलं तरी चालतं, म्हणजे तुमचा वेळ वाचेल. खालीलपैकी कोणता क्रियावाचक शब्द नाही? क्रियावाचक शब्द म्हणजे वर्ब विचारलेले आहेत. वॉक चालणे, इथे चालण्याची क्रिया घडते. लाफ हसणे, हसण्याची क्रिया घडते. सिंग गाणे म्हणणे, गाणे म्हणण्याची क्रिया घडते. बॅट हा आहे शब्द, बॅट म्हणजे बॅट मराठीमध्ये त्याला चेंडूफळी म्हणतात, तर हा क्रियावाचक शब्द नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 3. छोटे छोटे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, यानंतर क्रियावाचक शब्द तुम्हाला स्पेलिंगवरून वाचता आले पाहिजे. वेगळ्या ध्वनीने सुरुवात होणारा शब्द शोधा. Can, cold, cat, cap. आता पहा, CA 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 आणि इथे मात्र CO म्हणजे कोल्ड. मग वेगळ्या ध्वनीने सुरुवात होणारा कोणता? हा. जर तुम्हाला उच्चार करता नाही आला तरी अक्षर पहा, CA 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 आणि इथे मात्र CO आहे, म्हणजे वेगळा कोणता आहे? हा पर्याय क्रमांक 2.
पुढे पाहूया, पुल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पुल म्हणजे ओढणे, त्याच्या विरुद्ध आहे पुश. पुश म्हणजे ढकलणे. स्मूथ म्हणजे मऊ किंवा सॉफ्ट, फुल म्हणजे फुल भरलेला, रफ म्हणजे खरबडा असं होतं. तर पुलचा विरुद्धार्थी आहे पुश, ओढणे, ढकलणे. पुढे पहा, दिलेल्या वाक्यात कोणते विरामचिन्ह वापराल? Where are you going? Where are you going प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे आपल्याला पाहिजे क्वेश्चन मार्क. कुठे आहे? पर्याय क्रमांक 2. हा आहे फुल स्टॉप, वाक्य पूर्ण झाल्यावर येतो. हा आहे कॉमा आणि हे आहे एक्सक्लेमेशन मार्क म्हणजे उद्गारवाचक चिन्ह. खालीलपैकी परवानगी मागण्याकरता तुम्ही कोणते वाक्य वापराल? जेव्हाही परवानगी पाहिजे असते तेव्हा एकच शब्द लक्षात ठेवायचा, मे I. कुठे दिसतो पहा, पहिल्याच पर्यायामध्ये आहे मे I come in. परवानगी मागण्यासाठी मे I. विनंती करण्यासाठी जर आलं तर एक शब्द लक्षात ठेवायचा, प्लीज. विनंती करण्यासाठी प्लीज आणि परवानगीसाठी may I. I am come in, I must go, I shall come in असं येत नाही. दिलेल्या वाक्यातील विशेषण ओळखा. Sita wear a beautiful dress. आता ड्रेस कसा ड्रेस आहे? ब्युटिफुल म्हणजे सुंदर. तर विशेषण कोणतं आहे? ब्युटिफुल. कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक 3. पुढे पहा, कवायतीच्या रांगेत आता बुद्धिमत्तेचे प्रश्न सुरू झालेले आहेत. 25 प्रश्न आहेत 50 मार्कांसाठी. कवायतीच्या रांगेत संकेत मध्यभागी उभा असून त्याचा रांगेतील क्रमांक 13वा असल्यास रांगेत एकूण किती मुले आहेत? आता कवायतीच्या रांगेत मुले आहेत, संकेतचा क्रमांक 13वा आहे, म्हणजे त्याच्या पुढे 12 विद्यार्थी असणार आहेत आणि मागे 12 असणार आहे, म्हणजे 12 आणि 12 24 आणि हा एक 25. किती विद्यार्थी असणार आहेत? 25. कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक 2. पुढे पहा, पुढील प्रश्नातील चुकीचे पद ओळखा. 4, 8, 16, 27, 32. निरीक्षणावरून आपल्याला काय कळतंय? चाराच्या पट्टीतील संख्या आहे किंवा पाढ्यातील. 4 एके 4, 4 दुने 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सक 24, 4 7 28. इथे 27 4च्या पट्टीमध्ये नाहीये, म्हणजे पहिलाच पर्याय आहे तुमचं उत्तर. पुढे पहा, गटात न बसणारे पद ओळखा. आई, माता, जननी, सरिता. आई, माता, जननी हे समानार्थी शब्द आहेत. सरिता हा नदीचा समानार्थी शब्द आहे, म्हणजे गटात न बसणारा आहे पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, 37, 82, 34, आता 73. पहा बरं, काय काय तुम्हाला समजतंय? आता वर्ग दिसत नाहीयेत, पटीतील संख्या पण दिसत नाहीये, मग अंकांची बेरीज पाहूया. 7 आणि 3 10, 8 आणि 2 10, 7 आणि 3 10, 4 आणि 3 मात्र 10 होत नाहीत, म्हणजे याच्यामधलं वेगळं कोणतं आहे? पर्याय क्रमांक 3. आता अशी उदाहरणं बऱ्याच वेळा येतात. कधी कधी या पद्धतीने पटीतल्या संख्या असतात, कधी कधी वर्गसंख्या असतात 1 ते 10 पर्यंतच्या, कधी कधी सम असतात आणि एखादी विषम असते आणि त्यापैकी कोणतं जर नाही जुळलं तर यांची बेरीज करायला अंकांची अजिबात विसरायचं नाही. पहा, 7 आणि 3 10, 8 आणि 2 10, 4 आणि 3 7, 7 आणि 3 10, म्हणजे वेगळं आहे हे. पुढे जाऊया. मांजराला कुत्रा म्हटले, कुत्र्याला गाढव म्हटले, गाढवाला वाघ म्हटले, वाघाला घोडा म्हटले, तर जंगली प्राणी कोणता? जंगली प्राणी कोणता आहे? वाघ. पण वाघाला काय म्हटले इथं? वाघाला घोडा म्हटले, म्हणजे आपल्याला कोणता पर्याय निवडावा लागेल? घोडा. इथे वाघ हा पर्याय आपण निवडायचा नाही. वाघाला घोडा म्हटलंय ना, मग घोडा इथे आपण उत्तर म्हणून निवडायचं आहे. पुढे जाऊया. पुढे पहा, 12 फेब्रुवारी 2012 रोजी रविवार असेल तर त्याच वर्षी 20 फेब्रुवारी रोजी कोणता वार असेल? आता 12 फेब्रुवारी 2012, 2012 हे आहे लीप वर्ष. लीप वर्ष आपण कसं ओळखतो? तर त्या वर्षाला जर 4ने पूर्ण भाग गेला आणि शेवटी 2 शून्य असतील तर 400ने भाग गेला तर असतं लीप वर्ष. तर पहा, 4 पंचे 20 आणि 4 त्रिक 12, म्हणजे पूर्ण भाग जातोय, म्हणजे हे लीप वर्ष आहे, याच्यामध्ये 29 दिवस असणार आहेत. मग कसं करायचं हे पहा. आता 12 फेब्रुवारीला जर रविवार होता तर मग त्याच्यामध्ये अजून 7 मिळवा, 7 आणि 2 9, म्हणजे 19 फेब्रुवारीला पण कोणता वार येईल? रविवार येईल, कारण 7 दिवसांनी तोच वार पुन्हा येतो. त्याच्यानंतर आपल्याला 20 विचारले, म्हणजे रविवार नंतरचा वार कोणता येईल? सोमवार येईल. 20 फेब्रुवारीला सोमवार असेल. आणि जर हे 2012 ऐवजी जर 2013 दिलं असतं तर ते लीप वर्ष नाही आहे, 2013ला भाग जात नाही 4ने, म्हणजे ते साधं वर्ष आहे, सामान्य वर्ष म्हणतात. तर सामान्य वर्षात जेव्हा फेब्रुवारीमध्ये 28 दिवस असतात तेव्हा प्रत्येक वार हा 4 वेळा येत असतो, 7 चौक 28, म्हणजे त्याच त्याच तारखेला तोच तोच वार येतो. परंतु इथे लीप वर्ष आहे त्याच्यामुळे आपण या पद्धतीने 7 मिळवून केलेलं आहे. तर 7 7 मिळवत राहायचं म्हणजे पुढचा वार तुम्हाला मिळून जातो. कुठे आहे? सोमवार, पर्याय क्रमांक 3. पुढे जाऊया. खालील प्रश्नाकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल? पाण्यातील म्हणजे खाली, मग आपण पाहिले हे फक्त दांडी खाली आणि हा गोल याच बाजूला असा असा दिसणार आहे. तो कसा दिसणार आहे? पी सारखा. तर कुठे दिसते पहा, पर्याय क्रमांक 3. हे असं आणि ही दांडी पुन्हा अशी, म्हणजे पी सारखा आकार दिसणार आहे. या बाजूला या बाजूला असा जाणार नाही, तर उलट दिसत असतं आहे असंच. तर पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर.
पुढे जाऊया. एका सांकेतिक भाषेत गरम हा शब्द असा लिहितात, गगन हा शब्द असा लिहितात, तर त्या सांकेतिक भाषेत या चिन्हांनी कोणता शब्द लिहाल? आता स्टार कशासाठी दिले पहा बरं, इथे सुद्धा कच्चं काम करण्याची गरज नाही. स्टार कशासाठी आहे? ग ग न, म्हणजे न साठी स्टार आहे, मग न न, आणि चौकट कशासाठी आहे पहा, ग र म, मग न आणि चौकटीसाठी म, न म न, तोंडी सुद्धा येते न म न. पहा पर्याय क्रमांक 3. आणि जर तोंडी जमलं नाही तर कच्चं काम करा, मांडा आणि मग लिहा. पुढे जाऊयात. दिलेल्या इंग्रजी अक्षरमालिकेत डावीकडून 12वे अक्षर कोणते? आता अक्षरमालिका आपल्याला इथे दिलेली आहे प्रश्नपत्रिकेच्या सुरुवातीला आपल्याला काय विचारले की डावीकडून 12वे अक्षर कोणतं? ही जी अक्षरमालिका आहे, हा आहे माझा डावा हात, हा आहे उजवा हात. तर उजव्या हाताची जी बाजू असते ती असते उजवी बाजू, डाव्या हाताची बाजू असते ती डावी बाजू. तर डावीकडून 12वे विचारले ना, म्हणजे इकडून 12वे, मग हे 5 आणि 5 10 11 12. कोणतं अक्षर येते? एल, कारण 5 5चे गट आहेत. 5 आणि 5 10 11 12. कोणतं अक्षर आलेलं आहे? एल हे अक्षर आलेलं आहे. तर डावी उजवी बाजू तुम्हाला करता आली पाहिजे. पहा पर्याय क्रमांक 4 हे आहे तुमचं उत्तर. खालील प्रश्नाकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती उत्तर आकृत्यांमधून शोधा. तंतोतंत जुळणारी शोधायची. आता ही येईल का पाहूनच कळते, नाही येणार. पहा असा चौकोन, त्याच्यामध्ये या पद्धतीचा आकार, वरती चौरस आणि गोल, वरती चौरस आणि गोल. इथे वरती गोल आहे म्हणजे हे येणार नाही, इथे त्रिकोण आहे म्हणजे हे येणार नाही, इथे डॉट आहे म्हणजे हे पण येणार नाही. तर हे आपलं उत्तर आहे. थोडंसं निरीक्षण व्यवस्थित केलं तर आपल्याला लगेच ही उत्तरं सापडतात आणि जेवढी पटापट तुम्ही उत्तरं शोधाल तेवढा पेपर तुमचा पटापट सोडून होतो. तर निरीक्षण करा, इथे चौकट आहे का नाही, येणार नाही, हे तर येणारच नाही, इथे त्रिकोण आहे म्हणजे हे पण नाही, मग उरलं काय? पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. पुढे पहा, खालील प्रश्न गटात गटाशी जुळणारी आकृती शोधा. आता गटाशी जुळणारी आकृती आपल्याला पाहायची, तर इथे आपल्याला काय दिसतंय की समान भाग मध्ये उभी रेष मारून समान भाग केलेले आहे. तर इथे मध्ये तशी उभी रेष दिसत नाही, इथे पण नाही, इथे पण नाही, तर मध्ये उभी रेष करून समान भाग केले तशी आकृती आहे पर्याय क्रमांक 2ची. कधी कधी जास्त विचार करावा लागत नाही, थोडंसं जर विचार केला तर मध्ये उभी रेष मारून दोन समान भाग आकृत्यांचे केलेले आहेत. पुढे पहा, या अंकमालिकेत सर्वात जास्त वेळा आलेला अंक कोणता? तर इथे थोडंसं निरीक्षण करायला लागेल आपल्याला. 4 पहा, 1 2 3 वेळा आलाय, 3 पहा, 1 2 3 4 5, 5 वेळा आलेला आहे. 7 पहा, 1 2, बहुतेक 3च असणार आहे. 5 पहा, 1 2 दोनच वेळा आले, म्हणजे सर्वात जास्त वेळेला अंक आलेला आहे 3. 1, 2, 3, 4, 5, पर्याय क्रमांक 3. पर्यायावरून जायचं, सगळे अंक मोजत बसायचं नाही. पुढे पहा, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा शब्द आपल्याला पाहायचा आहे. जीभ, चव. जिभेमुळे काय कळते? चव. मग कानामुळे आपल्याला काय कळतो? स्पर्श कळतो का नाही? तर आवाज कळतो. दृश्य डोळ्यामुळे दिसतं आणि वास नाकामुळे येतो. तर जीभ, चव, मग कान काय? आवाज. पर्याय क्रमांक 2. हा मोठा प्रश्न आहे, हा वाचत नाही बसलं तरी चालेल, खाली लगेच पाहिलं तर आपल्याला कळतंय. पुढे पहा, चौकोन, त्रिकोण आणि इथे पंचकोन. मग आता हे काय केले? चौकोन, त्याच्यामध्ये अजून एक चौकोन, त्याच्यामध्ये पंचकोन आणि आतमध्ये त्रिकोण. मग इथे काय करावं लागेल? बाहेर एक चौकोन, मग खाली पंचकोन. सुरुवातीला वरचा चौकोन घेतलाय, मग पंचकोन, म्हणजे हा वरचा अंक अगोदर पाहिजे, म्हणजे वरची आकृती म्हणजे षटकोन, आणि मग खालची किंवा मधली षटकोनमध्ये चौकोन. असं कुठे दिसते तुम्हाला? षटकोनच्या मध्ये चौकोन. तर पहा, व्यवस्थित निरीक्षण केल्यानंतर ही जी पर्याय क्रमांक 2ची आकृती आहे ही इथे येणार आहे. मध्ये चौकट आली पाहिजे. पहा, हा त्रिकोण मध्ये आलाय, त्याचप्रमाणे चौरस मध्ये, आणि ही जी आकृती आहे ही बाहेरच्या बाजूला, हा चौरस बाहेर दिलाय ना, मग तशीच ही जी आकृती आहे षटकोनाची ही बाहेरच्या बाजूला. तर व्यवस्थित निरीक्षण केलं तर पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. पुढे जाऊया. सोबतच्या विनाकृतीचे निरीक्षण करा आणि प्रश्नांची उत्तरे द्या. फक्त त्रिकोणात असणाऱ्या व फक्त चौकोनात असणाऱ्या अंकांची बेरीज किती? फक्त त्रिकोणामध्ये काय दिसते आपल्याला? 1. आणि फक्त चौकोनामध्ये काय दिसते? 5. आता हे जे बाकीचे आहे ते इतर आकृत्यांमध्ये सुद्धा आलेले आहेत. तर मग 1 आणि 5ची बेरीज 6. तोंडी आहे, इथे कच्चं काम करायची सुद्धा गरज नाही. पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, खालील प्रश्नाकृतीत आरशातील प्रतिमा कशी दिसेल? आता या बाजूला आरसा आहे, पाण्यातील विचारलं की या बाजूला. आता आरशात जेव्हा प्रतिमा इकडे होईल तेव्हा हा बाण इथे असेल, हा बाण तिकडे जाईल, चौकट वरच राहील आणि भरीव खाली राहील. तर चौकट वर आणि भरीव खाली असं इथं आहे. तर हा बाण आपल्याला या बाजूला पाहिजे, तो इथे दिसत नाहीये. आता पुढे पहा, इथे दिसतंय आपल्याला, इथे चौक खाली, हे वरती तसंच, हा बाण इथे जवळ आणि हा बाण त्या बाजूला, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आहे तुमचं उत्तर. पुढे पहा, खाली दिलेल्या संख्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा. पहा, 10, 15 नंतर काय, आता काय दिसतंय आपल्याला? 5 5ने अंक वाढत गेलेले आहेत. 10, 15 नंतर काय येईल? 20, म्हणजे पर्याय क्रमांक 3. पुढे पहा, या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचे दुसरे अक्षर कोणते? रा मा य न, न य, रामा न य, मग रा मा य न, रा मा. तर अर्थपूर्ण शब्द हाच आहे रामायण. तर कुठे आहे मा? दुसरे अक्षर मा, पर्याय क्रमांक 3.
पुढे पहा, खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती शोधा. गोल, खाली रेष, म्हणजे थोडक्यात चित्र काढलं जात आहे. तर कोणतं येईल पुढचं? पर्याय क्रमांक 4. सोबतच्या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत? आता पहा, हा 1, 2 आणि हा 3 आणि इथे झालेले 4 आणि 5. किती आहेत? 5. पर्याय क्रमांक 3. पुढे जाऊया. जॉनचे तोंड आग्नेय दिशेला आहे. जर तो उजवीकडे एकदा काटकोनात वळला तर त्याच्या समोरची दिशा कोणती? आता दिशा जेव्हा आपण काढतो, इथे उपदिशांवर प्रश्न आहे, तर कसं करणार आपण? आता पहा, नकाशामध्ये दिशा या पद्धतीने असतात. वरची असते ती उत्तर, ही दक्षिण, ही असते पूर्व आणि ही असते पश्चिम. आता आग्नेय दिशा कुठे असते? पूर्व आणि दक्षिणच्या मध्ये. म्हणजे ही आहे आग्नेय, ही आहे नैऋत्य, ही आहे वायव्य आणि ही आहे ईशान्य. तर आपल्याला काय विचारले की जॉनचे तोंड आग्नेय दिशेला आहे, म्हणजे या बाजूला त्याचं तोंड आहे. जर तो उजवीकडे एकदा काटकोनात वळाला, आता जॉन उभा आहे अशी कल्पना करा आणि उजवीकडे म्हणजे आपणच उभे आहोत आणि आपल्या उजव्या हाताला म्हणजे खालच्या बाजूला तो काटकोनात वळाला, म्हणजे इथे, म्हणजे त्याचं तोंड कुठे येणार आहे? नैऋत्येला. डावीकडे म्हटलं असतं तर मग आपल्या डाव्या हाताच्या बाजूला वळालो असतो आणि उजवीकडे म्हणजे आपल्या उजव्या बाजूला, तर नैऋत्येला त्याचं तोंड येईल. कुठे आहे पहा, त्याच्या समोरची दिशा नैऋत्य, पर्याय क्रमांक 1. पुढे जाऊया. सोबतच्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा. आता काय दिसते पहा, 2 4, मग इथे 6 यायला पाहिजे. 2 4 6 8 10 12, 2 2 ने वाढत चालले, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे सोपं आहे. पुढे गटाशी जुळणारे पद ओळखायचे. अंग, शरीर, तनू म्हणजे काय? जीवन म्हणजे पाणी, काया हा शब्द येईल, काया म्हणजे शरीर, पद म्हणजे पाय, नयन म्हणजे डोळा. अंग, शरीर, तनू याच्याशी जुळणारा शब्द आहे काया, शरीराचे समानार्थी शब्द. 4 9 16. आता काय दिसतंय आपल्याला 4 9 16 मध्ये? आता पहा, 4 9 16 आणि पुढे काय 1 37 12 18. आता आपल्याला काय दिसतंय, या आहेत वर्गसंख्या. 2चा वर्ग आहे 4, 3चा वर्ग आहे 9, 4चा वर्ग आहे 16. मग ही वर्गसंख्या आहे का 37? नाही. 12 ही सुद्धा वर्गसंख्या नाही. 18 हा सुद्धा कशाचाच वर्ग नाही, परंतु 1 हा 1चा वर्ग एकच आहे, म्हणजे ही आहे वर्गसंख्या. तर आपली गटाशी जुळणारी संख्या येईल ही. याच्यामध्ये कुठेही असं दुप्पट तिप्पट किंवा याप्रमाणे आपल्याला दिसत नाही किंवा अंकांची बेरीज नाही. मग आपण वर्गसंख्या याच्यामध्ये शोधली. या सगळ्या आपल्याला वर्गसंख्या दिसत आहेत. मग इथे वर्गसंख्या कोणती आहे? 1. 1चा वर्ग असतो एकच. शेवटचा प्रश्न पाहूया.
प्रणवला सर्दी झाली आहे तर त्याची कोणती कृती योग्य ठरेल? दुसऱ्याच्या तोंडासमोर शिंकेल का? नाही. तोंडावर रुमाल धरून शिंकेल, हे बरोबर आहे. गर्दीच्या ठिकाणी फिरायला जाईल का? अजिबात नाही. नाटक पाहण्यास नाट्यगृहात जाईल का? नाही. त्यामुळे सर्दी इतरांना सुद्धा संसर्ग होण्याची शक्यता राहते. म्हणून आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3. तर या भागामध्ये आपण दुसरा जो म्हणजे बुद्धिमत्ता आणि इंग्रजीचे प्रश्न सोडवलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि याच्या अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच पहा. जेवढा जास्तीत जास्त तुमच्या हाताखालून प्रश्न जातील, जेवढा जास्तीत जास्त सराव होईल, तेवढेच चांगले मार्क्स तुम्हाला मिळतील याची मला 100 नाही तर अगदी 200% खात्री आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.